आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अतिरिक्त शिक्षकांच्या संदर्भातला आहे. राज्यामध्ये अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचं समायोजन करण्याची प्रक्रिया शिक्षण विभागाच्या मार्फत राबविल्या जात आहे. काही जिल्ह्यामध्ये ही समायोजनाची प्रक्रिया पार पडलेली असून तर काही जिल्ह्यामध्ये समायोजनाची प्रक्रिया ही प्रारंभ झालेली आहे. अशा पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बातमी आज आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन का होते, समायोजनाची प्रक्रिया कशा प्रकारची असते आणि शिक्षक अतिरिक्त का ठरतो, अशा विविध प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला विविध प्रकारचे व्हिडिओ हे उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. दैनिक लोकमतच्या भंडारा आवृत्तीमध्ये पान क्रमांक 4 वर 25 डिसेंबर 2024ला आलेली ही मोहाडीवरून बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. ती दैनिक लोकमतच्या सौजन्याने आता आपण जाणून घेऊया. बातमीचं शीर्षक आहे, अतिरिक्त शिक्षकांची माहिती द्या अन्यथा वेतन थांबवले जाणार. रवींद्र सलामे समायोजन करण्यास अडथळा. लोकमत न्यूज नेटवर्कची मोहाडीवरून असलेली ही बातमी आहे. संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेल्या शिक्षकांची माहिती अनेक शिक्षकांनी दिली नाही, त्यामुळे समायोजन प्रक्रियेला विलंब होत आहे. अतिरिक्त झालेल्या पदांची माहिती न दिल्यास जानेवारीचे वेतन थांबविले जाईल, याला जबाबदार मुख्याध्यापक असतील असे शिक्षणाधिकारी माध्यमिक श्री रवींद्र सलामे सर यांनी पत्रातून स्पष्ट केले आहे. वर्ष 2023-2024च्या संच मान्यतेनुसार खाजगी शैक्षणिक संस्थांच्या माध्यमिक शाळांमधील अनुदानित अंशतः पदांवरील अतिरिक्त शिक्षकांच्या पदांची माहिती सादर करण्याबाबत कळविण्यात आले होते. 23 डिसेंबर रोजी नगरपरिषद गांधी विद्यालय भंडारा येथे कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती, परंतु अनेक मुख्याध्यापकांनी अतिरिक्त शिक्षकांच्या पदाबाबतची माहिती शिक्षण विभाग माध्यमिक यांच्याकडे सादर केलेली नाही.
ज्या मुख्याध्यापकांनी अतिरिक्त शिक्षकांच्या पदांची माहिती सादर केली नाही त्यांनी तात्काळ शिक्षणाधिकारी माध्यमिक शिक्षण विभागाच्या कार्यालयात येऊन माहिती सादर करावी. माहिती प्राप्त न झाल्यास संबंधित शाळेच्या अतिरिक्त शिक्षकांचे तसेच मुख्याध्यापकांचे माहे जानेवारीचे नियमित वेतन काढण्यात येणार नाही. अतिरिक्त शिक्षकांचे वेतन न झाल्यास त्याला जबाबदार संबंधित शाळेचे मुख्याध्यापक राहतील असे माननीय शिक्षणाधिकारी रवींद्र सलामे यांनी कळविलेले आहे. अशा प्रकारची बातमी दैनिक लोकमतच्या भंडारा आवृत्तीमध्ये पान क्रमांक 4वर 25 डिसेंबर 2024ला आलेली आहे. राज्यामध्ये शिक्षकांचं समायोजन करण्याची प्रक्रिया ही प्रारंभ झालेली असून त्या अनुषंगाने शिक्षण विभागाला शाळांनी आवश्यक ती आणि योग्य ती माहिती देण्याची तेवढीच नितांत आवश्यकता आहे. अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होणं हे महत्त्वाचं असल्यामुळे शिक्षण विभाग या दृष्टिकोनातून महत्त्वाचे पावलं उचलताना दिसत आहेत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च नम्र विनंती करतो आणि थांबतो. आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.